नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व उपनद्या हा घटक पूर्ण ट्रिकद्वारे पाहणार आहोत. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला एक मार्काला नक्की फायदा होऊन जाईल. तर आता सुरुवात करूया आपण व्हिडिओला. आता बघा, या प्रमुख नद्या कोणत्या कोणत्या आहेत? गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी, वैनगंगा, पूर्णा, सिंदफणा आणि वर्धा या आठ नद्यांच्या उपनद्या पूर्ण ट्रिकद्वारे पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर याच्यावर प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षांना येतात, जे M P S C combine परीक्षा तसेच सरळ सेवेमध्ये तलाठी, पोलीस भरती, लिपिक, जिल्हा परिषद व इतर सरळ सेवेच्या परीक्षांना देखील याच्यावर प्रश्न येऊ शकतो. म्हणजे सरळ सेवा भरतींना देखील याच्यावर आधी प्रश्न आलेले आहेत. तर बघूया, आपण सुरुवात करूया व्हिडिओला. आता गोदावरी नदीच्या आपल्याला पहिल्यांदा उपनद्या पाहायच्यात आणि त्याची ट्रिक पाहायची. बघा, G S D P P M V V I P अशी पहिली ट्रिक आहे, लक्षात घ्या. G S D P P M V V I P. आता जी एस साठी general study, departmental P S I, prime minister, very very important person अशा प्रकारे हे लक्षात ठेवू शकतो. आता जी साठी गोदावरी, एस साठी सिंदफणा, डी साठी दारणा, पी साठी प्रवरा, पी साठी दक्षिण पूर्णा. आता पूर्णा दिलं या ठिकाणी दक्षिण पूर्णा, एम साठी मांजरा, व्ही साठी वर्धा, दुसऱ्या व्ही साठी वैनगंगा, आय साठी इंद्रावती आणि पी साठी प्राणहिता. हे लक्षात अशा पद्धतीने ठेवायचे. ट्रिक तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहील. G S D P P M V V I P म्हणजे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पर्सन. आता हे सगळं तुमच्या पूर्ण लक्षात राहील आणि त्याच्या खालोखाल या उपनद्या दिलेल्या आहेत, त्या बघा तुमच्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आम्ही ट्रिकद्वारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता बघा, आता भीमा नदीच्या आपल्याला ट्रिकद्वारे पाहायचं आहे. भीमा नदीच्या उपनद्या: इंद्र व पवन घोड्यावरून भामा सीमाकडे, मुळा बोर काकडी पुष्प वेळेत मुठीत नेतात. पुष्प म्हणजे या ठिकाणी फुल आहे. आता इंद्र इंद्रायणी, आता प पवनसाठी पवना. आता हा इथं व शब्द आहे तो ड्रॉप करायचा आपल्याला. पवना घोड्यावरून साठी घोड, भामा भासाठी भामा, मासाठी मान नदी, सी साठी सीना नदी, क साठी करा नदी, मुळा मुळा नदी, बोर बोर नदी, काकडीसाठी कुकडी नदी, पुष्पासाठी पुष्पावती नदी, वेळेसाठी वेळ नदी, मुठीसाठी मुठा नदी आणि ने साठी नीरा नदी. परत एकदा सांगतोय, चौदा उपनद्या भीमा नदीच्या या ठिकाणी दिलेले आहेत. ह्या ही गमतीशीर आणि मस्तपैकी ट्रिक आहे, चांगल्यापैकी तुम्ही लक्षात ठेवू शकता. परत एकदा सांगतो, इंद्र व पवन घोड्यावरून भामा सीमाकडे, मुळा बोर काकडी पुष्प वेळेत मुठीत नेतात, अशी ट्रिक आहे. तर तुम्ही चांगल्यापैकी हे डबल दोन तीन वेळा वाचून कोणत्याही पद्धतीने लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, पण पाठ झाली पाहिजे तर तुम्हाला एक मार्क सहज मिळून जाईल. आता इथं बघा कृष्णा नदी आहे.
पाच जणांचे दूध वेळेत वाया का, अशी ट्रिक आहे बघा. पाच जणांचे दूध वेळेत वाया काय, पाच जण म्हणजे पंचगंगा नदी, दूध साठी दूधगंगा, आता वेळेसाठी वेदगंगा आणि वेन्ना, वे साठी काय वापरलंय वेदगंगा आणि वेन्ना, वा साठी वारणा, य साठी येरळा, का साठी कोयना. ह्या पद्धतीने देखील वापर करू शकता ट्रिकने किंवा यमक पद्धतीने देखील वापर करू शकता कृष्णा नदीच्या उपनद्या लक्षात ठेवण्यासाठी. यमक पद्धत म्हणजे बघा आता पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, या ठिकाणी गंगा गंगा शेवटी आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने पकडून लक्षात राहू शकतो. आणि बघा वेण्णा, वारणा, कोयना या ठिकाणी न ना न ना या ठिकाणी आलेलं आहे, म्हणजे यमक पद्धतीने. आणि शेवटी येरळा, अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. म्हणजे दूधगंगा, वेदगंगा, पंचगंगा, वारणा, वेण्णा, कोयना आणि येरळा ही यमक पद्धतीने देखील ते लक्षात ठेवू शकता. आता बघा तापी नदी एक राहिले. आता ही चार नंबरची नदी आपण पाहतोय, चार नंबरला तापी नदी. ट्रिक काय, वाघ गिरा, वाघ गिरा काट्यात पाजले पाणी कोणी मोरांनी. इथं जागा नाही म्हणून या ठिकाणी मोरांनी लिहिले, वाघ गिरा काट्यात पाजले पाणी मोरांनी. आता वाघ साठी वाघूर आणि वान, गिरासाठी गिरणा नदी, काट्यासाठी काटेपूर्णा, पाच साठी पाजलेसाठी पांझरा, पा साठी पूर्णा नदी आणि मोरांनीसाठी मोरणा नदी. तर या तापी नदीच्या उपनद्या अशा प्रकारे लक्षात ठेवू शकता. तर आता पहिल्या भागामध्ये आता बघा आपण गोदावरी, गोदावरीच्या पाहिल्या, हे बघा या ठिकाणी गोदावरीच्या पाहिल्या, तर भीमा नदीच्या पाहिल्या, कृष्णा नदीच्या पाहिल्या आणि तापी नदीच्या उपनद्या पूर्ण ट्रिकद्वारे पाहिले. तर हा व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे. पाहूया वैनगंगा या नदीच्या उपनद्या पाहूया ट्रिकने. वैतागला पैलवान कवा अशी ट्रिक आहे, वैतागला पैलवान कवा. वैसाठी वैनगंगा या नदीच्या उपनद्या आहेत, पैसाठी पैनगंगा, क साठी कन्हान, वा साठी वर्धा, या तीन उपनद्या वैनगंगा या नदीच्या आहेत. ठीक आहे, आता पूर्णा नदीच्या बघूया. पूर्णा पूर्ण काटे नळाला ट्रिक काय आहे पूर्णा नदीच्या उपनद्या पाहण्यासाठी? पूर्ण काटे नळाला, पूर्णा पूर्णसाठी पूर्णा नदी, काटेसाठी काटेपूर्णा आणि नळालासाठी नळगंगा. म्हणजे पूर्णा नदीच्या दोन उपनद्या दिल्या आहेत, काटेपूर्णा आणि नळगंगा. पूर्ण काटे नळाला अशा पद्धतीने लक्षात राहील. आता सिंदफणा नदीच्या उपनद्या, सिंबा फक्त ट्रिक लक्षात ठेवायचे. सिंबा, सी साठी सिंदफणा, बा साठी बिंदुसरा. सिंदफणाची एक उपनदी कोणती आहे? बिंदुसरा. आता चौथी नदी पाहूया, मुख्य नदी वर्धा. वर्धा नदीच्या उपनद्या आपण पाहणार आहोत ट्रिकद्वारे. ट्रिक काय आहे? पोरांनी बोर यशोदेच्या वाकळेत भर दिवसा वेळेत इराकडे दिली. परत ट्रिक सांगतो, पोरांनी बोर यशोदेच्या वाकळेत भर दिवसा वेळेत इराकडे दिली. आता पो साठी पोथरा नदी आहे, रा साठी रामगंगा, नी साठी निर्गुणा, बोर साठी बोर, यशोदेच्या यशोदा नदी, वाकळेसाठी वाकाळी नदी, भर दिवसासाठी भदाडी, भ साठी भदाडी, वे साठी वेना नदी, इराकडे म्हणजे इरई नदी दिली शब्द ड्रॉप करायचा आहे. परत एकदा वाचून घेऊया आपण. वैनगंगा नदीच्या उपनद्या लक्षात ठेव, वैतागला पैलवान कवा. आता वैसाठी वैनगंगा नदीच्या, पैसाठी पैनगंगा, क साठी कन्हान, वा साठी वर्धा. ठीक आहे, आता पूर्णा नदीच्या पाहूया. पूर्ण काटे नळाला ट्रिक काय? पूर्ण काटे, पूर्णसाठी पूर्णा नदी, काटेसाठी काटे पूर्णा, नळाला साठी नळगंगा नदी. ठीक आहे, उपनद्या पाहिल्या आपण या पूर्णाच्या. आता सिंदफणा, सिंदफणासाठी ट्रिक काय लक्षात ठेव, सिंबा, सी साठी सिंदफणा, बा साठी बिंदुसारा नदी. आता शेवटची बघा वर्धा. पोरांनी बोर यशोदेच्या वाकळेत भर दिवसा वेळेत इराकडे दिली. पो साठी पोथरा नदी, रा साठी रामगंगा, नी साठी निर्गुणा, बोर साठी बोर, यशोदेच्या म्हणजे यशोदा, वाकळेत म्हणजे वाकाळी नदी, भर दिवसासाठी भदाडी नदी, भदाडी, वेळेसाठी वेणा नदी, इरा इराकडे म्हणजे इरई नदी. तर आज आपण गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी, वैनगंगा, पूर्णा, सिंदफणा, वर्धा या महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व त्यांच्या उपनद्या ह्या पूर्ण व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ आपण कसा पाहिलाय, ट्रिकद्वारे पाहिलाय. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.